SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
अरिहंत पतसंस्था कोगनोळी शाखेचा 11वा वर्धापन दिन उत्साहात साजरा, अनेक मान्यवरांची उपस्थिती. दिवंगत सहकार नेते रावसाहेब पाटील यांच्या प्रगल्भ विचारातून निर्माण झालेल्या अरिहंत पतसंस्था कोगनोळी शाखेचा 11वा वर्धापन दिन दिनांक 7 ऑगस्ट रोजी उत्साहात व अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. सकाळी 11 वाजता माजी ग्रामपंचायत सदस्य महादेव इंगवले यांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात आली, तर शाखाधिकारी रावसाहेब पाटील यांच्यासह अनेकांच्या हस्ते आरती करण्यात आली. यावेळी अरिहंत उद्योग समूहाचे कार्याध्यक्ष अभिनंदन पाटील व निपाणी भागचे युवा नेते उत्तम पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील, दत्तगुरू पतसंस्थेचे सहसंस्थापक चेअरमन निलेश खोत, युवा उद्योजक बाळासाहेब हादीकर यांच्यासह सहकार व सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे औचित्य साधून कुमारी स्वरा साखरे आणि सोनाक्षी खोत या राजस्थान येथे होणाऱ्या CBSE राष्ट्रीय ज्युडो चॅम्पियनशिप स्पर्धेसाठी निवड झाल्याबद्दल पाटील बंधूंच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याप्रसंगी जय किसान PKPS chairman Pravin Patil, Prakash Gaikwad, Umesh Patil, Mahesh Patil, Vitthal Murari Kolekar, Sachin Parit, Sachin Ingawale, Tatya Khot, Avadhoot Dhoble, Vinod Dhoble, Yogesh Patil, Sujit Mane यांच्यासह विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते.